खूप सगळ्या सुया तुटलेल्या आहेत माझ्या या ब्लाऊज स्टिचिंग करताना. खूप हेवी वर्क आहे या ब्लाऊजला. तर मैत्रिणींनो, कशा आहेत सगळ्या? मस्त असाल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करूया. हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय ह्याची संपूर्ण मी ती तुम्हाला कटिंग दाखवणार आहे आणि तशीच टिचिंग सगळी मी इथं अख्ख्या ब्लाऊजची टिचिंग मी लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. तर लाईव्हचे पण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तर असा काही हा ब्लाऊज झालेला आहे. लुक खूप सुंदर आलेला आहे ब्लाऊजला. पाठीमागं टक्स घेतलेला नाही आहेत हॅवी वर्कमुळे आणि वन टक्स ब्लाऊज आहे. तर आपण आता वन टक्स ब्लाऊजची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत. तसेच टिचिंगसुद्धा बघा सगळी. वेळ न घालवता आपण आता व्हिडिओ सुरुवात करूया मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. सुंदर असा ब्लाऊज आपला इथे तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ऑनलाईन मागवलेली आहे साडी. चला तर आता मी कटिंगला सुरुवात करत आहे. इथे मी उंची वगैरे व्यवस्थित बघत आहे, ब्लाऊजवरनं माप इथं आहे सगळा. आणि हा जो रेड कलरचा ब्लाऊज आहे, दुसरा पण हेच मापाचा ब्लाऊज आहे त्यांचा, दोन्ही ब्लाऊज त्यांचे आहे. पण जो रेड ब्लाऊज आहे तो टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, हा कटिंगचा येणार आहे. पूर्ण उंची तेरा आहे, तर आपल्याला एक इंच मिसळायचा आहे, पूर्ण चौदा घेतलेला आहे. इथे शोल्डर मी घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंडा पण साडेपाच इंच घेतलेला आहे. आर्महोलची गोलाई मोजून घ्यायची आहे तुम्हाला. इथे कंबर फिटिंग टाकलेली आहे. स्क्रीनवरती जे मापे आहेत हे परफेक्ट मापे आहेत मैत्रिणींनो. आठ सात इंच कंबर आहे, एक इंच मिसळलेला आहे मी पाठीमागच्या टकसाठी. इथे एक इंचाची गोलाई दिलेली आहे आर्महोलला. थोडासा खालीवर कपडा असेल तर तुम्ही एकसारखं करून घ्यायचा आहे. इथे दोन इंच मी मार्जिन घेतलेला आहे, तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. आता इथे गळा घेत आहे मी, दोन इंच मी गळापट्टी घेतलेली आहे. जो आपला गळापट्टी आहे, गळा रुंदी ती घेतलेली आहे. आणि खालच्या साईडला तीन इंच तयार ठेवायची आहे पट्टी आणि आतमध्ये मी तीन इंच जाऊन इथे शेप दिलेला आहे गळा. हा जो गळा आहे ड्रॉ करते, हा पाठचा गळा आहे.
मटका गळाचा शेप दिलेला आहे. हा पूर्ण हेवी वर्क आहे ब्लाऊजला. त्यांनी बोटनिक दिलेला आहे, पण बोटनिक नको होता त्यांना, त्यासाठी तो गिफ्ट केलेला आहे. आणि हा जो मटका गळा आहे तो त्यांना शिवायचा आहे, त्यासाठी थोडंसं वर्क मला काढून घ्यायला लागणार आहे. आता बॅक नेक झालेला आहे, तसंच आपण फ्रंट नेकसाठी आपण इथे ठेवून घेतलेला आहे. फ्रंट नेकची आहे तसा जो ड्रॉफ्टिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. आहे तसा ड्रॉ केलेला आहे. दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. आणि कटिंग करून घेत आहे. आता बघा खालच्या साईडला जी बॉर्डर होती ना, ती अस्तरची बॉर्डर ती काढायची आहे आपल्याला आणि ते कट करून घ्यायचं आहे मुंडासुद्धा. आता इथे आपल्याला पुढचा गळा टाकत आहे मी. सव्वा दोन इंच पुढचा गळा घेतलेला आहे खोली आणि सहा इंच रेडी गळा किती आहे ते मी इथं चेक करत आहे. मग थोडासा अर्धा इंच तुम्ही वाढून घ्यायचा आहे, जसं की टिचिंगसाठी आपल्याला कपडा लागणार आहे तेवढाच मिसळायचा आहे त्याच्यामध्ये. खालच्या साईडला आपण जी पट्टी लावतो हुकलुकच्या साईडला तिथे पण थोडासा आपलं कमी होणार आहे. ते सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला कटिंग करायची आहे मैत्रिणींनो. जसं मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, पुढचा मुंडा शेप द्यायचा आहे आपल्या आठवणीने. मेन टक्स इथं साडेनऊ इंचावरती आलेला आहे आपला. तीन इंचाचा बॉक्स बनवलेला आहे, इथं साडेतीन इंच घेतलेला आहे. जसं की अर्धा इंच आपला हुकलुकच्या साईडला जाणार आहे आणि ते पाच इंचवरती मी इथे मार मार्किंग करून घेतलेली आहे. खालच्या साईडला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मी शेप दिलेला आहे. फिटिंगच्या साईडला हुकलुकच्या साईडला अर्धा इंच मी कटिंग केलेला आहे. या पद्धतीने कटिंग करून घ्यायची बघा. आणि वन टक्स ब्लाऊज आहे हा, हेवी वर्क असल्यामुळे. आता इथे आलेली आहे मी इथं बाहीसाठी. तर इथे स्लीवची तुमची काय उंची असेल ती तुम्ही टाकून घ्यायची आहे. इथे मी दहा इंच उंची आहे, तर आपल्याला इथे कपडा मिळालेला आहे अकरा इंच.
एक इंच फक्त मिळालेला. इथे आपण जी फिटिंग आहे ती फिटिंग टाकायची आणि मार्किंग मला इथे दीड इंच भेटलेले आहे. फक्त एक एक दीड इंच कपडा आपल्याला इथे आर्म होलला आपण जेव्हा जॉईंट करतो ना तिथे थोडासा कमी पडलेला आहे, एक इंच तेवढा. तर तिथे तुम्ही नंतर जॉईंट दिलं तरी चालते. इथे एक इंचावरती बंद साईडला मी बंद बाजूला आणि इथे तीन इंच डाऊन केलेले आहे ही बाही. अशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे. तीन इंच मी डाऊन केलेला आहे आणि शेप देऊन घेतलेला आहे. आता पुढचा शेप देऊन घ्यायचा आणि दोन बाही आहे ती वेगवेगळी करून घ्यायची. तर समोरच्या साईडला व्यवस्थित आपला शेप देऊन घ्यायचा आहे. आता प्रत्येक वेळी मी डायरेक्ट पेपर पॅटर्न ठेवते आणि कटिंग करते, पण ह्यावेळी दोन व्हिडिओ की तीन व्हिडिओ झालेले आहेत तर मी सगळी कटिंग तुम्हाला मेन फॅब्रिकवरती अस्तरवरती अशा पद्धतीने दाखवत आहे. आणि प्रत्येक साईजचं पेपर पॅटर्न आहे माझ्याकडं, पण मी असं दाखवत असते की तुम्हाला पण यावा, तुम्हाला पण जमावा म्हणून. तर हा समोरची साईड आहे, पूर्ण फरक आहे. गळा चेक करत आहे मी, खूप असा रुंद गळा दिलेला आहे.